लाडक्या बहिणींसाठी संक्रांतीच्या निमित्ताने बोनस टाकण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. उद्या सकाळपासूनच एकवीसशे रुपये अकाउंटला जमा होण्यात येणार आहे. मकर संक्रांतीला सरकारने आश्चर्याचा धक्का म्हणजे सातवा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये वर्ग करण्याचे आदेश दिलेले आहे. आता राहिला प्रश्न काही जिल्ह्यांचा, असे सहा जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जे आहेत ते येणार नाही. तुमचंही नाव त्या जिल्ह्यामध्ये आहे का? महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील म्हणजे पालघर असेल, अकोला असेल, फक्त संक्रांती जवळ आलेली आहे आणि कोणतीही चौकशी न करता हप्त्याचं वाटप होणार आहे. आता चौकशी पडताळणी न होता अर्जंट तातडीने हे पैसे महिलांना मिळणार आहे. योजनेच्या बाबतीत अनेक गैरसमज सुरू होते. ladaki bahin yojana असंख्य प्रश्न महिलांच्या बाबतीत होते, पण आता एक कागदपत्र अर्जंटमध्ये तुम्हाला लागणार आहे. लक्षपूर्वक ऐका, उत्पन्नाचा दाखला, इन्कम सर्टिफिकेट हे एक कागदपत्र जे आहे ते काही विशेष महिलांना लागणार आहे. साठ लाख महिला योजनेत अशा आहेत की ज्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्हाला जर मेसेज आला नसेल पैसे पडल्याचा तर कदाचित तुमचाही हा प्रॉब्लेम असू शकतो, कारण की इन्कम सर्टिफिकेट जे आहे ते काही महिलांकडून मागवण्यात आलेले आहे. आता कोणत्या महिलांना इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला कोणत्या बहिणींकडून मागवला आहे, आता तो जर तुम्ही जमा केला नाही तर तुम्हाला संक्रांतीचा बोनस येणार नाही. बारा जिल्ह्यांची यादी बँकांकडे दिलेली आहे. सकाळपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मेसेज जर आला नाही तर कदाचित तुम्हाला हे कागदपत्र पाहिजे की काय, तुम्ही अपात्र झालेले आहात की काय हे तुम्हाला चेक करावं लागणार आहे. तीस सेकंदांमध्ये चेक करा की तुमचं नाव पैसे वाटपाच्या यादीमध्ये आहे की नाही, कारण की साठ लाख बहिणी ज्या आहेत तर त्या काढण्यात आलेल्या आहे. त्यांची दोन ते तीन मुख्य कारणं असणार आहे. ती कारणं कोणती ती एकदा समजून घ्या आणि लगेच उत्पन्नाचा दाखला म्हणजे इन्कम सर्टिफिकेट हे कोणाला द्यायचं आहे, कोणत्या बहिणींना द्यावं लागणार आहे, कोणत्या बहिणींना उत्पन्नाचा दाखला जमा केल्याशिवाय जो संक्रांतीचा बोनस आहे तो मिळणार नाही, हे पहा. लगेचच वाटपाचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहे. काही तासच उरलेले आहे, म्हणजे अगदी बारा तासांमध्ये संक्रांती आहे. संक्रांती झाल्यावर पण एक दिवस वाटप जे आहे ते सुरू राहणार आहे. पण त्यातच तुम्ही जर हे कागदपत्र जर तुमच्याकडून मागवलं गेलं, तुम्ही जर ते दिलं नाही तर कदाचित बाकीच्या महिलांना पैसे मिळतील पण तुम्हाला मिळणार नाही, कारण की सर्टिफिकेट जे आहे इन्कम सर्टिफिकेट कोणाकडूनही घेतले जाणार आहे आणि ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हे पैसे येणार नाही. बघा, रेशन कार्ड जे आहे ते अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे. आता रेशन कार्डवरनं सुद्धा ठरणार आहे की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला आता अपलोड करावा लागणार की नाही. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये आपण देतोय. कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये उद्या सकाळी पैसे त्या ठिकाणी येऊन जातील, चोवीस तासच उरलेले आहे. यासाठीचा विधी जो आहे तो सुद्धा मिळालेला आहे आणि रात्रीचे जे पै पैसे आहेत तर ते रात्रीच सुपूर्द करण्यात येणार आहे. पैशांचा चेक देखील देण्यात आलेला आहे. फक्त पैसे जे आहे ते एक बटन दाबणं बाकी, आपले जे पैसे आहे ते कोणत्याही क्षणी आपल्या अकाउंटला जमा होणार आहे. लक्षपूर्वक त्याची लिस्ट आपण समजून घेऊयात. नंतर कोणत्या साठ लाख महिला आहेत की ज्यांना पैसे मिळणार नाही, लक्षपूर्वक ऐका. आता साठ लाख महिला या अशा आहेत की शेतकरी महिला आहेत, म्हणजे ज्या महिलांच्या नावे कितीतरी एकर जमीन आहे. आता लक्षपूर्वक ऐका, शेतकरी महिला ज्या आहेत तर त्या नमो शेतकरी पी एम किसान सन्मान निधीचा फायदा घेत आहेत. म्हणजेच काय की त्या पी एम किसान निधी आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा त्यांच्या नावे घेत आहेत. म्हणजेच हा हप्ता जो आहे तो जवळपास नमो शेतकरी I am आणि पी एमचा हप्ता जो आहे तो जवळपास बारा हजार रुपये, वर्षाला बारा हजार म्हणजे महिन्याला हजार आणि लाडकी बहीण योजनेचे दीड हजार. सरकारच्या नियमानुसार जे सांगितलं गेलं आहे की प्रत्येक महिला जी आहे तर प्रत्येक महिलेला हे पैसे मिळणार आहे, पण दीड हजार रुपये आणि त्याचबरोबर हजार रुपये असे त्या महिलांचे अडीच हजार रुपये होतात. आणि लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे ते पंधराशेवरून फक्त पाचशे रुपये करण्यात येणार आहे. तर असंही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अशी शक्यता वर्तवण्यात आली येत आहे. उत्पन्नाचा दाखला पहा, हा कागदपत्र तुम्हाला आता भरावं लागणार आहे. तर महिलांनी काय करायचं आहे, सगळ्यात मोठी शंका आहे आणि संक्रांतीनिमित्त महत्त्वाची गोष्ट इथे समोर आलेली आहे. बघा, तो डाऊट जो आहे तर कोणीही तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जो आहे तो सांगणार नाही, कारण की तोपर्यंत सातवा हप्ता येणार नाही. अजूनही जर कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की हेच कारण आहे तर आता रेशन कार्ड धारकांना सुद्धा लक्षपूर्वक ऐका. तर जे आहे बघा, पूर्वी काय सांगितलं होतं हमीपत्रामध्ये, काय लिहून दिलं होतं लक्षपूर्वक आठवा. आता बघा, ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहे आणि काहींनी फॉर्म भरले, काहींनी ॲपवरनं भरले, तर त्यांच्यासाठी खूप मोठी घोषणा आहे. आतापर्यंत काय झालं आहे की सहाव्या हप्त्याचं वितरण जे आहे ते झालेलं आहे, पण सातव्या हप्त्याचं वितरण सुरू करण्यात येणार आहे आणि संक्रांतीच्या आधी हे पैसे वाटपाचं जे आहे ते आधीच निर्णय जो आहे तो झालेला होता. पण पैशांची जी तजवीज चालू होती, पण तजवीज झाली, चेक आलेला आहे, पैसे चेक वटवलेला आहे, जिल्ह्यांची यादी देखील असणार आहे. बघा, सहा विभाग आहेत. बघा, महाराष्ट्रामध्ये नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, तसं असे पाच सहा साधारणपणे सहा विभाग आहे. तर सहा विभागांमध्ये जे काही जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे ते ते कोणते आहेत, पण उत्पन्नाचा दाखलासुद्धा त्या व्यक्तींना जो आहे तो द्यायचा आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव याच्यामध्ये येणार आहे का ते पहा. पण जर तुमच्याकडे तुम्हाला कागदपत्र लागणार आहे का, उत्पन्नाचा दाखला भरण्याची तुम्हाला गरज आहे का, जर तुम्हाला माहिती नसेल तर कदाचित बाकीच्यांना पैसे येतील, तुम्हाला येणार नाही. आता सगळ्यात आधी आपण कोणत्या लोकांना, कोणत्या महिलांना हे कागदपत्र उत्पन्नाचा दाखला दाखवावा लागेल, का गरज पडणार आहे याची लगेचच माहिती घेणार आहे. आता पहा, तीन टप्प्यातल्या महिला यासाठी असणार आहे. तीन टाईप याच्यामध्ये पाडण्यात आलेले आहे, कॅटेगरी तयार करण्यात आलेली आहे. तर अशा महिला की ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, अशा महिला की ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे आणि अशा महिला की ज्यांचं रेशन कार्ड आहे. आता तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागेल किंवा नाही हे समजणार आहे. आता पहिला मुद्दा, जर पिवळं रेशन कार्ड असेल तर आता जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही आहे. स्पष्टपणे सांगितलं जातं की तुम्हाला पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला कोणतंही जे आहे उत्पन्नाचा दाखला तर तो दाखवण्याची गरज नाही. पिवळं रेशन कार्ड म्हणजे B P L below poverty card, त्याच्यानुसार मग त्यानुसार पिवळं जर असेल तर उत्पन्नाचा दाखला दाखवण्याची गरज नाही. तुम्हाला माहीत आहे का, म्हणजे जी प्रत आहे ती दाखवायची गरज नाही. कुठे तर लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये तुम्हाला पण पिवळं रेशन कार्ड जे आहे असेल तर तुम्हाला क्लिअर कट याची गरज नाही आहे. पहा, दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, केशरी कलरची शिधापत्रिका ज्यांच्याकडे आहे, आता याला शिधापत्रिका किंवा शिधापुस्तिकासुद्धा म्हणतात, रेशन कार्डही म्हटलं जातं. आता बघा, यांना पण काही दाखवण्याची गरज नाही आहे. लगेच आपण कोणते बारा जिल्हे आहेत तर ते बघणार आहोत. केशरी जर रेशन कार्ड असेल म्हणजे बी पी एलच्या वरची जी त्या ठिकाणी एक आहे तर त्यांच्यासाठी आहे. तर केशरीसुद्धा जर असेल तर केशरीसुद्धा देखील चालणार आहे. उत्पन्नाचा दाखवण्याची दा उत्पन्नाचा दाखला दाखवण्याची इथे गरज नाही आहे. त्याच्यामुळे कन्फ्युजन करून घेऊ नका. इथे एकदम क्लिअर आहे की दोनही तुमच्याकडे जर रेशन कार्ड असतील तर तुम्हाला गरज नाही आहे की तुम्ही उत्पन्नाचा दाखला जो आहे तो दाखवलाच पाहिजे. तर बघा, आता श्वेतपत्रिका ज्यांच्याकडे असेल तर जे आहे तर शुभ्र, तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे किंवा उत्पन्नाचा दाखला जो आहे तो तुम्हाला लागणार आहे. ज्याचं पांढरं रेशन कार्ड आहे तर ते जे व्यक्ती असणार आहे किंवा ते जे कुटुंब असणार आहे तर त्यांची जी इन्कम आहे ती जास्त असते आणि म्हणून एक विशेष पडताळणी जी आहे ती पांढरं रेशन कार्ड म्हणजेच काय की त्यांचं उत्पन्न त्या त्या फॅमिलीच्या मानाने जास्त असतं, अडीच लाखापेक्षा जास्त, किंवा त्यांचं उत-, उत्पन्न जे आहे ते जास्त असतं, मग ते अडीच लाखाच्या आत आहे की नाही तर हे सिद्ध करायला ते लागतं. म्हणजे तात्पर्य असं झालं की पिवळं आणि केशरी रेशन कार्ड जर असेल, पिवळं आणि केशरी जर असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखव दाखला दाखवण्याची गरज नाही. पण तुमचं जर सातव्या हप्त्यासाठी पांढरं रेशन कार्ड असेल तर अशा वेळी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला दाखवणं फार गरजेचं आहे. आणि बघा, आता पहा, हे तर इथे क्लिअर झालं. आता तुमचं कोणत्या रंगाचं आहे आणि आतापर्यंत किती हप्ते तुम्हाला मिळालेले आहे तर ते पहिलं सांगायचं आहे. पहा, दोन हजार चोवीस त्या ठिकाणी संपलेलं आहे, पंचवीस सुरू झालेलं आहे आणि पंचवीसमध्ये आपल्याला अजून एकही हप्ता मिळालेला नाही. प्रत्येक वर्षी नियमांमध्ये बदल होत असतात, प्रत्येक वर्षी नवनवे नियम लागू करण्यात येतात आणि त्याच धर्तीवरती लाडकी बहीण योजनेसाठी देखील विशेष नियम जे आहेत ते लागू करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला विशेष कागदपत्र जे आहेत तर त्या गोष्टींची मागणी केली जाऊ शकते, पडताळणी अटी शर्ती निकष लावल्या जाऊ शकतात.
तर बघा आता, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, कारण की छोट्यातली छोटी बातमी जी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. खूप एक एफर्ट्स लागत नाही तुम्हाला लाईक शेअर करण्यासाठी किंवा सबस्क्राईब करण्यासाठी. आता बघा, संक्रांतीच्या आसपास जे आहे ते पैशाचं वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो होणार होणार आहे. सगळ्यात आधी छोटे छोटे जिल्हे घेतले जाणार आहे, त्याचबरोबर इकडे अहिल्यानगर देखील आहे जे घेतलं जाऊ शकतं, कारण की लोकसंख्या जरी जास्त असली तरी लाभार्थी संख्या पुण्यामध्ये जास्त आहे. त्याचबरोबर गडचिरोली असेल, कोल्हापूर असेल, हे जे जिल्हे आहेत तर अर्जंटमध्ये सुरुवातीला या या जिल्ह्यांमध्ये पैसे दिले जातील. ठाण्यामध्ये सगळ्यात आधी पैसे वाटप जे आहे ते होतं. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात ते सुद्धा सांगायचं आहे. नक्कीच तुम्हाला जे पैसे येणार आहेत तर ते कसे येणार आहेत, काय येणार आहेत किंवा काही प्रॉब्लेम असतील तर त्याची माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.